आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. जीवनात एखादी गोष्ट करायची म्हटलं की जिद्द, चिकाटी आणि मेहनत धाडस लागतं, तरच यश मिळतं. त्यातच एखाद्या महिलेला कुठल्याही क्षेत्रात पाऊल टाकायचं म्हटलं तर कुटुंबाचीही तितकीच साथ लागते. मात्र एखाद्या चांगल्या कामात पाऊल टाकलं आणि संकट आलं तर त्यातून मार्ग काढण्यासाठी खूप संकटांना सामोरं जावं लागतं. परंतु अशाच एका संकटातून जिद्द, चिकाटी आणि धाडसाने उभारी घेत एम एम जी फाउंडेशनच्या संस्थापिका उषा प्रवीण मेसरे यांनी यश मिळवलं आहे. तीन वर्षांपूर्वी कोरोना येण्यापूर्वी उषा मेसरे यांनी एका मैत्रिणीला सोबत घेत स्वतः पुण्यातील हवेली तालुक्यातील दिघी येथे गुरु ग्लोबल किड्स स्कूलचा शुभारंभ केला होता. मात्र त्यानंतर कोरोना महामारी आली आणि एकही ॲडमिशन न आल्यामुळे स्कूल बंद ठेवावं लागलं. परंतु त्यावेळी स्कूलचा सर्व वर्षभराचा खर्च त्यांनी स्वतः केला. कुठेही न डगमगता उषा मेसरे यांच्या याच स्कूलमध्ये आज शंभरहून अधिक ॲडमिशन आहेत. दोन हजार स्क्वेअर फूटमध्ये त्यांनी सुसज्ज स्कूल उभं केलं आहे. स्वतः ओनर आणि प्रिन्सिपल म्हणून देखील उषा मेसरे कार्यरत आहेत. त्यांच्या या स्कूलमध्ये पाच टीचर आणि दोन मावशी काम करत आहे. स्कूलमध्ये सुसज्ज क्लासरूम, प्लेग्राऊंड देखील आहेत. विशेषतः विद्यार्थ्यांसाठी स्कूल व्हॅनची देखील सुविधा केली आहे. तसेच संपूर्ण स्कूलवर सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची नजर आहे. विशेषतः लवकरच आणखी दोन शाखेचा देखील प्रारंभ होणार आहे. खरोखरच उषा मेसरे यांनी न डगमगता सामाजिक कार्य करत कोरोनालाच हरवत खूप मोठं यश मिळवलं आहे. तसेच एक उंच शिखर देखील त्यांनी गाठलंय. उषा मेसरे यांनी संकटावर मात करत आज छोट्याशा रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर केलंय. त्यांच्या या धडपडीच्या कार्याचं खास कौतुक केलं जात आहे. म्हणूनच त्यांच्या या अनोख्या कार्याला, वाटचालीला सलाम. यावेळी टीचर, पालकमंत्री, उपप्राचार्य आणि स्वतः उषा मेसरे यांनी डी एस न्यूज ट्वेंटी फोरशी बोलताना काही अनुभव सांगितलेत, बघूयात.
नमस्कार, माझं नाव उषा प्रवीण मेसरे, Director and Principal of Guru Global Kids School, Dighi. इथे आपलं दिघी येथे स्कूल आहे. खरं तर एक शेतकऱ्याची मुलगी एका छोट्याशा गावामधून ते पुण्यासारख्या शहरामध्ये स्वतःचे स्कूल, स्वतःचा ब्रँड ओपन करण्यापर्यंतचं आपलं हे संघर्ष आहे.
खरं तर स्कूल ओपन करणे हे खरंच माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं. त्याही आधी आपण डे केअर स्टार्ट केलेलं आणि डे केअरमध्ये पण खूप चॅलेंजेस होते. पण डे केअर स्टार्ट करण्यामागचं जो उद्दिष्ट होतं, जे की महिलांसाठी आपल्याला काम करायचं होतं, सोशल वर्क करायचं होतं. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा असतो की मूल झाला आणि मला काम करायचं आहे, करिअर करायचं आहे, मग मुलाला ठेवायचं कुठं? तर एक ठिकाण आपल्याला द्यायचं होतं, त्या महिलांना विश्वासाचं ठिकाण द्यायचं होतं आणि ते आपण दिलं आणि ते आजही यशस्वीरित्या आपण करत आहोत. डे केअर आपलं अजूनही सुरू आहे, यशस्वीरित्या सुरू आहे. आणि आता स्कूलकडे जर जेव्हा आपण स्कूल स्टार्ट करायचा विचार केला, कारण माझं नेहमी ध्येय होतं की मला सोशल वर्क करायचं आहे, महिलांसाठी मुलांसाठी काम करायचं आहे, मुलांच्या एज्युकेशनवर मला काम करायचं आहे. तर आता हे डेकेअर करून तर मला फायनान्शियली मी स्ट्रॉंग होत नव्हते आणि फायनान्शियली स्ट्रॉंग लागतं जेव्हा आपल्याला सोशल वर्क करायचं असतं. तर मी ठरवलं की आपण आता काही कुठंतरी स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. सो एक टीचिंगचं मला खूप वेड होतं, मला टीचर व्हायचं होतं, पण ते होता आलं नाही दुर्दैवाने. आणि पण मग मी जेव्हा शहरात आले, पुण्यामध्ये आले, ते खूप ऑप्शन होते आणि मी एका स्कूलला जॉईन झाले, छान एक्सपिरियन्स मिळाला आणि त्या प्रेरणेतून मी ठरवलं की आता आपण स्वतःचं काहीतरी करूया आणि मी स्कूल स्टार्ट केलं. जेव्हा स्कूल स्टार्ट केलं तेव्हा खूप प्रचंड मला संकटाचा सामोरा करावा लागला. त्याच्यामध्ये छोटं मोठं तर संकट होतेच, पण त्याच्यामध्ये सर्वात मोठं संकट जे होतं ते होतं कोरोनाचं. जेव्हा कोरोना आला म्हणजे मला माझ्या स्कूलची ओपनिंगसुद्धा करता आली नाही. दोनच महिने झाले होते, जेमतेम माझं जरा काम झालं होतं फर्निचरचं आणि कलरिंगचं वगैरे, बस कोरोना आला दोन महिन्यामध्ये. आणि आता काय करायचं, आता हा जाईल कधी, एक महिन्यात जाईल, दोन महिन्यात जाईल की कधीच जाणार नाही, ही शाश्वती नव्हती कधी जाणार. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये आता मी काय करू, रेंट तर मला द्यायचंच होतं, कारण आपली जी एक स्कूलची प्लेस होती ती रेंटेड होती आणि ह्यातूनही काय मार्ग काढायचा ह्या विचारातच मी राहायची, रात्रभर स्टडी करायची. आणि त्यातच मग मी असा विचार केला काहीतरी वेगळं, ऑनलाईन क्लासेस त्यावेळेस सुरू व्हायचे, ऑनलाईन सगळ्या स्कूल सुरू होत्या. सो मी ठरवलं की आता आपण काहीतरी ऑनलाईन असं काहीतरी करूया आणि ॲक्टिव्हिटी क्लासेस सुरू केले. दोनशे रुपयांनी फीस घेऊन आपण स्टार्ट केले. त्यानंतर त्याच्यावर मला खूप छान रिस्पॉन्स आला, कारण सगळं काही युनिक आपण देत होतो. त्यानंतर त्याच्यावरच मग आपल्या स्कूलच्या ॲडमिशन पण झाल्या, जे की मी सोशल मीडियाचा पुरेपूर वापर केला आणि त्यामुळे मला भरपूर ॲडमिशन झाले. आपला हेतू हाच आहे स्कूलमागचा की मुलांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. जसं की फक्त एज्युकेशनली किडा न होता त्याने सगळ्याच फील्डमधलं नॉलेज त्याला असलं पाहिजे. लहान जरी मूल असलं तरी त्याला सगळं कळत असतं. तसंच मग आपण त्याला नेचरविषयी पण आपण त्याला प्रेम कसं वाटावं, कारण निसर्ग हा खूप महत्त्वाचा आहे. आता जरी आपल्याला वाटत नसलं तरी पुढे हे भयंकर परिस्थिती येणार आहे, त्यामुळे आजच्या पिढीलाच आपण त्याचं महत्त्व सांगितलं पाहिजे. म्हणून त्या अनुषंगाने आम्ही दरवर्षी एक उपक्रम राबवतो, त्याचं नाव आहे वन किड वन प्लांट, म्हणजे एक झाड एक मूल असा हा उपक्रम आहे. दरवर्षी जेव्हा वर्ष सुरू होतं आपलं स्कूलचं, तेव्हा त्या पहिल्या महिन्यामध्येच हा उपक्रम राबवला जातो जून महिन्यामध्ये, जेणेकरून पावसाळा सुरू होतो आणि ती झाडं जगतात. आणि तेही सांगितलं जातं की त्या झाडांची केअर करायची, जसं तुम्ही तुमच्या मुलांची केअर करता तसं त्या झाडांची पण केअर केली पाहिजे. असं सगळं उपक्रम आपल्यामध्ये होतात. जसे की महिलांसाठी पण, म्हणजे पॅरेंट्स असतात त्यांच्यासाठी होतात. त्यानंतर मुलांसाठी तर स्पोर्ट डेपासून, ॲन्युअल डेपासून तर फार काही युनिक ॲक्टिव्हिटीज आपल्या इथे घेतल्या जातात, जेणेकरून त्यातून मुलं शिकले पाहिजे. पॅरेंट्सला माझं आव्हान आहे की ॲडमिशन प्रोसेस स्टार्ट झालेली आहे, ॲडमिशनसाठी यावं, कारण ज्याला कोणाला वाटतं की आपल्या मुलांना बेस्ट एज्युकेशन मिळावं, त्या प्रत्येकाने इथे व्हिजिट द्यावी. फक्त खूप म्हणजे कमी फीजमध्ये बेस्ट वेने आपण एज्युकेशन इथे देतो आणि मुलांचा सर्वांगीण विकासाकडे आपण लक्ष देतो. त्यामुळे या ॲडमिशन घ्या आणि आमचा जो सोशल वर्क आहे त्यालाही तुमचं सहकार्य लाभू द्या. धन्यवाद.
माझं नाव माधुरी गायकवाड. मी गुरु ग्लोबल स्कूल दिघी इथे दोन वर्षापासून ज्युनियर के जीला शिकवते. माझा एक्सपिरियन्स प्रतिभा मॅम आणि उषा मॅमसोबत खूप छान आहे. It was a great experience to working with them. ते खूप दोघी सपोर्टिव्ह आहेत. मला त्यांच्याकडून खूप सपोर्ट मिळाला. I am a housewife basically. तर मी इथे अशी सहज एकदा इंटरव्ह्यूला आले होते. मॅमनी म्हणजे मला त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारले आणि त्यातूनच माझं इथे सिलेक्शन झालं आणि तेव्हापासूनच मी त्या त्यांच्या गायडन्स खाली इथे कार्यरत आहे आणि मला खूप छान एक्सपिरियन्स येतो. त्या नेहमी मला खूप सपोर्ट करतात. माझी जर काही चूक झाली तर त्या मला कधीच ओरडतही नाही, काही नाही. खूप चांगलं समजावून सांगतात. प्रतिभा मॅमकडून मी रोज नवीन काहीतरी शिकते. दोघींकडून. त्या खूप टॅलेंटेड आहेत आणि हार्डवर्किंग आहेत. मला इथे आल्यापासून रोज नवीन काहीतरी शिकायला मिळत आहे.
नमस्कार, माझं नाव पल्लवी पाटील आणि माझी मुलगी निया या शाळेत गुरु ग्लोबल किड्स या शाळेत प्ले ग्रुपपासून आहे आणि आता ती सिनियर के जीला आहे. सो गेली चार वर्ष मला या शाळेसोबतचा अनुभव खूप चांगला आहे. टीचर, स्टाफ, प्रिन्सिपल, इवन मावशी, सगळा स्टाफ शाळेचा खूप चांगला आहे. माझा पर्सनल एक्सपिरियन्समध्ये मला माझ्या मुलीकडनं ज्या ज्या अपेक्षा होत्या त्या तिने सगळ्या पूर्ण केल्या आहेत. तिचं ओव्हरऑल सगळं जे शाळेचं एज्युकेशन बाबतीत होतं, सगळ्याच गोष्टी तिने त्या खूप इम्प्रूव्ह केल्या आहेत. She build a confidence here. तिला एक प्रेझेंटेशनच्या स्किल्स आल्यात आणि ज्या आज डे टू डे लाईफमध्ये आपल्याला लागतात त्या ह्या शाळेमधनं तिला मिळालेल्या आहेत.
मैं रुखसाना शेख, मेरे दोनों नवा पोते यहाँ पढ़ते हैं।
अभी उनको पहला मतलब बड़ी वाली मंतशा, उसको दो साल हो गए. यहाँ से अभी उधर गए मैट्रिक स्कूल में, उधर फर्स्ट में, अभी दूसरी भी है इधर. लेकिन बहुत अच्छा, मतलब जैसा मैडम लोग इतने अच्छे हैं कि हम और मतलब पहला तो बहुत दूर थी स्कूल, वहाँ हम लोग जाते थे और मैडम लोग बहुत मतलब बहुत साथ दिए और बहुत अच्छे बच्चे को पढ़ाए. हमारे को ऐसा लगता है कि हमेशा ऐसी मैडम मिल जाए बच्चों को मेरे.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, भोसरी.